नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सत्ताधारी आणि महायुती विरोधी बाकावर बसलेले महाविकास आघाडी दोघांसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. या निवडणुकीची वेळ जशी जशी जवळ येऊन ठेपली आहे तसे तसे तयारीला वेग आलाय. निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्णय घेतला जाईल असं महायुतीमधील नेत्यांचं स्पष्ट मत आहे. पण रायगड जिल्ह्यातून अशी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे ज्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावलाय. खरं तर गेल्या काही महिन्यापासून रायगड जिल्ह्यातील राजकारण चांगलंच तापलंय. पालकमंत्रीपद हे त्यांच्या मागे प्रमुख कारण आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून या पदासाठी आग्रह भूमिका घेतली जाते, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विश्वासू मानल्या जाणाऱ्या मंत्री भरत गोगावले यांच्या नावाची चर्चा पालकमंत्री पदासाठी होत आहे. मात्र अद्यापही हा प्रश्न निकाली लागला नाहीये. यावर शिंदे सेनेविरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत यांच्यात तीव्र संघर्ष पाहायला मिळतोय. अशातच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोठा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिवसेना ठाकरे गटासोबत आघाडी जाहीर केली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. पालकमंत्री पदावरून सेना विरुद्ध राष्ट्रवादी असा जोरदार संघर्ष सुरू आहे. राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे आणि शिंदेचे सेनेचे भरत गोगावले यांच्यात आरोप प्रत्यारोपच्या फेऱ्या झडत आहेत. या सगळ्यात राष्ट्रवादीने घेतलेल्या निर्णयाची चर्चा जोरदार रायगड रायगडच्या राजकारणात सुरू आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.